मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात काल महाराष्ट्रातील एकूण तेरा ठिकाणी मतदान पार पडलं. मुंबईतील महत्वाच्या सहा जागा, कोकण आणि ठाण्यातील एकूण चार तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीन जागांवर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. यातल्या बऱ्यापैकी जागांवर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्रातील मतदानाचा हा शेवटचा टप्पा असून सर्वच प्रमुख पक्षांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी आणि धुळ्यामध्ये आणि ठाणे भागातील Palghar मतदारसंघात कालच्या मतदानानंतर नेमकी काय परिस्थिती आहे, कोणाच्या विजयाच्या शक्यता अधिक आहेत, याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. दिंडोरीच्या जागेवर भाजपच्या विद्यमान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या भास्कर भगरे यांच्याशी झाला. हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे. दिंडोरीमध्ये काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वाधिक म्हणजे सत्तावन्न टक्के मतदान झालं. दिंडोरीकरांनी मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान दोन्ही बाजूंनी मतदारांचा सारखाच कल दिसून आला. दरम्यान केंद्रातील मोठं पद असल्यानं भारतीताईंची प्रतिष्ठा पणाला लागली होती. भास्कर भगरे, धनराज महाले, नरहरी झिरवळ आणि भारती पवार या सर्वांनीच आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एकत्र काम केलं आहे. स्वच्छ प्रतिमा, कुठलाही राजकीय वारसा नसताना निष्ठेने केलेलं काम यामुळे भगरे यांच्याविषयी मतदारसंघात सकारात्मक वातावरण आहे. भगरे हे आधी बिनविरोध सरपंच आणि नंतर पंचायत समिती सदस्य म्हणून राजकारणात स्थिर झाले. विधानसभा निवडणुकीच्या काळात नरहरी झिरवळ यांची संपूर्ण प्रचार यंत्रणा सांभाळण्याचं काम भगरे यांनी केलंय. एका कन्याशाळेत उपशिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या भगरे गुरुजींची आत्ताची निवडणूक ही कार्यकर्त्यांनीच हातात घेतल्याचं पाहायला मिळालं. आदिवासी आणि शेतकरी बांधवांच्या समस्येवर काम करण्यात नरेंद्र मोदींना आलेलं अपयश दिंडोरी भागात चांगलं चर्चेलं गेलं. नुकत्याच झालेल्या मोदींच्या सभेत एका तरुणानं कांद्यावर बोला म्हणत मोदींचं भाषण काही काळासाठी थांबवलं. बेरोजगारी, महागाई, शेतमालाला हमी भाव या प्रश्नांवर भारती पवार कुठलीही भूमिका मांडताना दिसल्या नाहीत. त्यामुळे लोकांच्या नाराजीचा सामना या निवडणुकीत त्यांना करावा लागण्याची शक्यता आहे. पवार यांच्यासाठी devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशेष मेहनत घेतली असून भगरे गुरुजींसाठी खुद्द sharad pawar मैदानात उतरल्याचं चित्र पाहायला मिळालं. या दोघांमधील थेट लढतीत भास्कर भगरे पन्नास ते सत्तर हजारांच्या मताधिक्याने निवडून येतील असा प्राथमिक अंदाज आहे. निवडणूक प्रचाराच्या कालावधीत स्वतः भगरे गुरुजींनी आपल्याला विजयाची खात्री असून आपण हे कागदावर लिहून द्यायला तयार असल्याचं सांगितलं होतं. इथला निकाल भाजपासाठी धक्कादायक असेल असं राजकीय जाणकारही सांगतायत. पुढे dhule loksabha मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली. त्यामध्ये मतदारांचा कल दोन्हीकडे असलेला दिसून आला. dhule loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा सामना भाजपच्या सुभाष भामरे यांच्याशी झाला. मागील दहा वर्षांपासून धुळ्याचं खासदारपद भूषवणाऱ्या भामरे यांना भाजपच्या संघटनाचा अधिकाधिक फायदा होत असल्याचं मागील दोन्ही निवडणुकात पाहायला मिळालं.
भामरे यांच्या मातोश्री या साक्री विधानसभेच्या पहिल्या महिला आमदार राहिल्या होत्या. सत्तर वर्षांच्या भामरे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण होतं. शिवाय केंद्राच्या धोरणाविरोधातही नाराजी मतदारसंघात होती. दोनदा संधी दिल्यानंतर पुन्हा कशाला असा भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा सूरही यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळाला. मात्र भामरे यांचं इलेक्टिव्ह मेरिट पाहून त्यांना तिकीट देण्याचा निर्णय घेण्यात आला. दुसरीकडे शोभा बच्चाव यांच्या उमेदवारीला काँग्रेस कार्यकर्त्यांनीच विरोध केल्यानं त्यांच्या अडचणी वाढल्या होत्या. मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांनी लक्ष घालून निवडणूक आटोक्यात आणली. या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचा एक, एम I am पक्षाचे दोन, भाजपचे दोन आणि शिवसेना शिंदे गटाचा एक असे आमदार आहेत. दादा भुसे यांच्याकडे शिवसेनेची मतं भाजपकडे वळवण्याचं काम प्रामुख्यानं होतं. मात्र दादा भुसे यांच्याविषयी मतदारसंघात असलेली नाराजी हा चिंतेचा विषय आहे. या भागातील मुस्लिम मतांचा फायदा बच्चाव यांना होईल असं साधारण गणित आहे. मालेगाव आणि सटाणा हा गेम चेंजर भाग काँग्रेसच्या ताब्यात गेला तर भामरे यांची अडचण वाढू शकते. कांदा उत्पादक शेतकरी नाराज असल्यानं त्याची किंमत भाजपला मोजावी लागू शकते. या भागातील फळबाग शेतीला शरद पवारांनी भरपूर प्रोत्साहन दिलेलं होतं, त्यामुळं त्यांना मानणारा वर्गही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. बच्छाव यांच्या प्रचारासाठी sharad pawar यांनी घेतलेल्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं. मतदानाच्या दिवशी दोन्ही बाजूने हिरिरीने मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. या जागेवर दोन्ही उमेदवारांच्या जिंकण्याच्या शक्यता समसमान आहेत. दरम्यान Palghar मध्ये काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चोपन्न पूर्णांक बत्तीस टक्के मतदान पार पडलं. स्थानिक पत्रकार सांगतायत की Palghar ची निवडणूक पण लक्षणीय ठरणार आहे, कारण Palghar च्या जागेवर तिरंगी लढत झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना uddhav thackeray गटातर्फे भारती कांबडी, भाजपतर्फे हेमंत सावरा तर बहुजन विकास आघाडीतर्फे राजेश पाटील निवडणूक रिंगणात होते. मागील तीन निवडणुकांपैकी दोन वेळेस या ठिकाणी चिंतामण वनगा हे भाजपकडून आणि राजेंद्र गावित हे शिवसेनेकडून खासदार म्हणून निवडून आले. वनगा यांच्या मृत्यूनंतर दोन हजार अठरा साली झालेल्या पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित भाजपकडून निवडून आले. त्यावेळी त्यांच्या विरोधात चिंतामण वनगा यांचा मुलगा शिवसेनेकडून लढला. त्यानंतर मात्र जागा वाटपात ही जागा शिवसेनेकडे गेली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत गावित शिवसेनेच्या तिकिटावर लढले आणि जिंकून आले. हे गावित शिवसेनेतील फुटीनंतर शिंदे गटात गेले. मात्र दोन हजार चोवीसच्या जागा वाटपात शिंदे गटाऐवजी भाजपला जागा सुटल्यानंतर त्यांनी लगेच भाजपात प्रवेश केला. दलबदलू अशीच गावित यांची प्रतिमा मतदारसंघात तयार झाल्याचं सांगितलं जातं. गावित यांच्याबद्दल मतदारसंघात विकास कामावरून नाराजी असून त्याचा फटका भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार नऊला या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे बळवंत जाधव खासदार म्हणून निवडून आले होते. एकंदरीत पाहता या जागेवर शिवसेना, भाजप आणि बहुजन विकास आघाडी समसमान ताकद राखून आहे. बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अनेक जागांवर उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिलेला असला तरी Palghar मध्ये मात्र स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. Palghar मधील पाण्याची समस्या महत्त्वाची आहे. याशिवाय रेल्वेची कमी संख्या, आरोग्य व्यवस्थांची वानवा, दर्जेदार शिक्षण व्यवस्थेचा अभाव या Palghar मधील मुख्य समस्या आहेत.
इथल्या सागरी, डोंगरी आणि पठारी भागाचा सर्वांगीण अभ्यास करून काम करणारा नेता आम्हाला हवाय अशी मागणी इथल्या नागरिकांची आहे. या ठिकाणी भारती कांबळे यांच्या प्रचारार्थ uddhav thackeray आणि शिवसैनिकांनी आवश्यक तेवढा वेळ दिला. सध्या uddhav thackeray यांच्याविषयी मतदारसंघात सहानुभूतीचं वातावरण पाहायला मिळत असून त्यांच्या विजयाची शक्यता या ठिकाणी अधिक आहे. बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटील यांना मिळणाऱ्या मतांचा फटका सावरा यांना बसण्याची शक्यता अधिक आहे असं राजकीय जाणकार सांगतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या तीन मतदारसंघात नेमकी कशी परिस्थिती असेल, कोण विजयी होईल आणि कुणाला पराभवाचा फटका बसेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.